मित्रांनो, पार्टी करायची आहे तर मग चला ना सोलापूर बरोबरच विजापुरात प्रसिद्ध असलेल्या चाचा मच्छी ढाब्यावर. चाचा मच्छी ढाबा, विजापूर रोड, टाकळी, सोलापूर. संपर्क 9765066495.
देवेंद्र फडणवीस तुम्ही केव्हाही निवडणुका घ्या, आम्ही तयार आहे. मनोज जरांगे. मनोज जरांगे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना अनेक विषयावर भाष्य केले आहेत. त्यांनी सांगितलं की काही शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर चर्चा झाली आहे. या संदर्भात धनंजय मुंडे यांनी सांगितलं आहे की काही शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर चर्चा झाली आहे, आंदोलनाविषयी चर्चा झाली आहे, आरक्षणाविषयी चर्चा झाली आहे. माझी आरक्षणाची मागणी आहे, त्यांच्या मनात काय आहे माहिती नाहीये. मला संघर्ष करावा लागला तरी मी संघर्ष करणार. त्यांनी शब्द दिलाय, ते कृषी मंत्री आहेत. त्यांनी चांगलं शेतकऱ्यांविषयी केलं तर कौतुक करायला आणि अभिनंदन करायला काही हरकत नाही, असे मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी पत्रकारांशी बोलताना अनेक विषयावर भाष्य करत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
पाटील, धनंजय मुंडे किती वाजता भेटलेत आणि शेतकऱ्याच्या अनुदानाबाबत चर्चा झाली का आणि आरक्षणावर काही चर्चा झाली?
हो, चर्चा झाली ना, सांगितलं ना मी.
चर्चा झाली.
त्याला जोडून विचारतो, तुम्ही 10 दिवसाचा वेळ दिलेला आहे सरकारला. मागच्या कॅबिनेटमध्ये निर्णय होणं अपेक्षित होतं, मात्र तिथे काही ठोस झालेलं नाही. 10 दिवसानंतर तुम्ही शेतकऱ्यांना घेऊन रस्त्यावर उतरणार असा इशारा सरकारला दिलेला आहे. तुम्हाला वाटतंय 10 दिवसात होईल, नाही तर मग तुम्हाला एक वेगळा विचार
होईल होईल. काय वाटतं मला का होईल की आहे ते शब्द दिले एकदा कृषी मंत्री की आहे. मी एक वेगळ्या तत्वाचा आहे. शंभूराजे साहेबांनी त्या दिवशी कुणबींना 6 महिने मुदतवाढ दिली, म्हणजे ओबीसीला. बघा, मी थोडा बी खुनशी असतो, समजून घ्या आता, थोडा बी खुनशी असतो. मी म्हणलं असतं कुणबीला करा 6 महिने मुदत, ओबीसीला केली का नाही? सगळ्या जातीच्या लेकराचं कल्याण झालं की नाही व्हॅलिडिटीला? मी नाही हो जातीवादी, तुम्ही मला डाग नका लावू, मी नाही जातीवादी. मी सन्मान केला, अभिनंदन केलं शंभूराजे साहेबाचं, आभार मानले. तसंच आता कृषी मंत्र्यांनी जर चांगलं काम करायला लागले शेतकऱ्यांचं, मला काय कौतुक कशामुळे करायचं नाही, का करू नये? चुकल्यावर सोडायचं नाही, चांगलं काम केल्यावर कौतुक बी केलं पाहिजे राव. ते जर आता पूर्ण प्रक्रिया शेतकऱ्याची राबवायला लागले, पीक विम्याची राबवायला लागले, अरे माझ्या शेतकऱ्याचं कल्याण होणार असलं तर आभार मानायला आणि अभिनंदन मानायला काय जड चाललं का? काय त्यात वावगं नाही एवढं. आणि तुमचा प्रश्न होता की आरक्षणावर आणि त्याच्यावर चर्चा झालीच. आल्याच्या नंतर ते कुणी आलं तरी होती, तेच नाही. मला आरक्षणाशिवाय येडच नाही दुसरं. कुणी आलं की मग तिपटप असतो, त्याचं वेगळंच असतं, मग वेगळंच असतं. समोरचं येतं वेगळं सांगायला, मग ऐकून का चालू होतं आमच्या ते ओबीसी आरक्षण काय झालं, मराठा कुणबी एकच आहे, 83 क्रमांकाला आहे. ते सुशील कुमार शिंदे साहेबाच्या सरकारनं अध्यादेश काढला होता, तो कमून स्थगित केलाय.
सगळ्या स्वारीची अंमलबजावणी का करत नाहीत? तिन्ही गॅजेट का लावत नाहीत? शिंदे समितीला मुदतवाढ दिली, तुम्ही त्या समितीला का काम करत नाही? मग मुदतवाढ तर दिली, काम का करत नाही? मराठ्यांच्या नोंदी शोधायच्या बंद कशामुळे झाल्या? प्रमाणपत्र द्यायला का थांबवले? काही काही अधिकारी असे आहेत, सोलापूरचे का कुठले तर एक आणि एक धाराशिवचे तर पवार नावाचे कुणीतरी बहुतेक अधिकारी, तर ते व्हॅलिडिटी 4-4 6-6 महिने झाले तरी देत नाहीत. म्हणजे ह्या तक्रारी आहेत. मग फडणवीस साहेबांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे ना की हे का रोखलंय? गोरगरिबांच्या पोरांना EWS मधून आधी फॉर्म भरलेले आहेत, त्यांना का रद्द करायला लागले? हे माझं डेली समाजाचं काम चालू असतं. कुणी आला तरी पण मी समाज सोडून बोलतच नाही. आणि माझ्या मराठ्याला पटलेलं आहे, कुणी आला तरी मी काय त्याचा होत नाही, मी समाजाचाच राहतो.
प्रवीण दरेकरांनी तुमच्यावर टीका अशी केली, मराठा समाज तुमची मालमत्ता आहे का, नौटंकी थांबवा नाहीतर मराठा समाज तुमच्या विरोधात उभे करू. प्रवीण दरेकर.
आता आणखीन कोण करायचं राहिले? कोण करायचं राहिलं बाबा? ते ट्रॅप आहे, देवेंद्र फडणवीसने रचलेला ट्रॅप आहे. ते सगळे आमदार हे मोठे लोक जे बोलतात ना, यांना गरीब मोठा होऊ वाटत नाही. गरीब मराठा उभा करायचं राहिले काय म्हणा, सगळंच उभा केलं, सगळ्या संघटना फोडल्यात, सगळं काही काही समन्वय फोडलेत. आणखी राहिलं काय? सगळे मराठ्याचे काही आमदार तुमच्यातले बोलायला लागले की ज्यांना मराठ्यांच्या गरीबाची गरज नाही, असाच मराठ्याचा आमदार बोलायला लागला भाजपचा. ज्याला गोर गरीब मराठीची गरज नाही त्याला त्याचे पोरं मोठे करायचे, त्याला मालमत्ता कमवायची, त्याला पक्ष मोठा करायचा आणि नेता मोठा करायचा. एवढेच आमदार फक्त आमच्या विरोधात बोलते. भाजपमधले काही आमदार मेले तरी बोलू शकत नाही, मेले तरी नाही बोलू शकत. त्यांनी मारून बी टाकलं देवेंद्र फडणवीसनी तरी नाही बोलू शकत. जातीच्या विरोधात आणि आंदोलनाच्या विरोधात ते बोलूच शकत नाही, कारण त्यांना दिसतंय काही झालं तरी आपण आज आमदार होतो, उद्या होतो, नाही व्हायचो. ही आंदोलन असतं नसतं तरी पडापडी होतीच. हे आंदोलन नव्हतं का तेव्हा पडले नाही का? मग आंदोलन हे पडापडी होत असते. म्हणजे ते बोलतेत म्हणून सांगतो बरं का मी तुम्हाला. मी मागे सांगितलं होतं तुम्ही गेल्यावर लय जण येतात म्हणून, मीडिया गेली की लय दनादन इकडे लय मोठी येतात. मी तुम्हाला मागे सांगितलं होतं, तेच सांगते की शेवटी समाजाचं कल्याण व्हायला लागलंय ना, आम्हाला दबाव असला तरी आम्ही नाही बोलणार जातीच्या विरोधात, कारण गरीबाचे लेकरं मोठे व्हायला लागले. आणि ज्याला स्वतःची प्रॉपर्टी सांभाळायची, पहिल्यांदा पत्रा बी नव्हता त्याच्या घरावर, नंतर खूप श्रीमंत झाला, प्रॉपर्टी सांभाळायची, नेता आणि पक्ष सांभाळायचा, जात मेली तरी चालत, असेच लोक फक्त बोलते. कोणताही मराठा समाज उभा राहणार नाही, हा आंदोलनाच्या उभा विरोधात कोणताच राहणार नाही. उलट वेळ येऊ द्या म्हणा, मराठ्यात तुम्हाला कसं सरळ करतात बघा, फक्त वेळ येऊ द्या.
सरकारच्या वतीने त्यांनी काही सांगितलंय का? चर्चा चालू आहे सरकारमध्ये किंवा घडामोडी आरक्षणाच्या विषयी होत आहेत असं, म्हणजे सरकारच्या माध्यमातून काही तुम्हाला असं काही बोलणं झालंय का?
एकंदरीत किती वेळ चर्चा झाली पाटील?
मी होतो झोपीत, आणि ते आले, वाजलेले किती वाजता नाही सांगतो, 3 वाजले असते ना अंदाजे, 2:45 3 वाजले असते. हा, मग टेकलो, एक 20 मिनिटं चर्चा झाली, 10-20 मिनिटं मागं पुढं आम्ही झोपलेलोच होतो. ते आले म्हणले की लगेच आलो. कारण काय, मी पुन्हा पुन्हा सांगतो, आंतरवलीत कोणी येऊ शकतो.
पाटील, विधानसभेच्या तोंडावर सगळ्या राजकीय पक्षांनी आपले गणित मांडायला सुरुवात केलेली आहे. कोण कुणासोबत जाईल, किती जागा राहतील, याच्यावर बराच गदारोळ सुरू झालेला आहे. परंतु तुमची महत्वाची भूमिका विधानसभेमध्ये असणार, त्यामुळे आपले पक्ष कोणीच खोलायला तयार नाही अजून. काय त्याच्याकडे बघताय? काय नवीन आघाडी होऊ शकते? शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बरेच राजकीय चर्चा सुरू झाली, पण तुम्ही अजून तयारीत दिसत नाही का? तुम्हाला तयारी करायची गरज नाही?
तुम्ही ते वेगळंच आणलं बा आता, युतीच वेगळी आहे. नाही बा त्यांच्या, हा ना,
शरद पवार आणि एकनाथ शिंदे हे एकत्रित येतील अशा पद्धतीचे संकेत आहेत राजकीय.
मला नाही त्यातलं माहित, पण आपला जे प्रश्न विचारला तुम्ही, तुमची तयारी का? आमचं काय आहेच मतदान, हा मला काय तयारी करायची त्याची गरज नाही पडत. यांनी कव्हा निवडणूक ठेवून द्या, यांनी उद्या म्हणून द्या सकाळी, आम्हाला काय लढायचं जर ठरलं तर आम्ही बैठक घेणार आहे, पाडायचं ठरलं तर त्याच बैठकीत निर्णय होणार आहे. आम्हाला काय लढायचं ठरलं तर नुसतं फॉर्म भरायचे, आणि पाडायचं ठरलं तर मग तर टेन्शनच नाही, मग तर कार्यक्रमच. पण आम्ही रेडीच आहेत. रेडी कोण नसतं की ज्याचं मतदान एक गठ्ठा नाही. आमचं मराठा सगळा एकवटलेला आहे, एक 10-12% सोडून दिलेला आहे, ते होणारच नाही. त्यांना पहिल्यापासून मराठा एक होऊ द्यायचा नाही, आणि त्याच लोकांनी खरं मराठ्याला आतापर्यंत एक होऊन दिलेला नाही. गरिबाची जाण नाही त्यांना, गरिबाचे लेकरं मोठे व्हावं हे त्यांना वाटत नाही. त्यामुळे आमचे गरीब एक झाले. आम्ही ठरवलेलं आहे पक्क, ज्या दिवशी ते निवडणूक जाहीर करतील आम्ही दोन्ही बाजून तयार आहे. फक्त बैठक घ्यायची, पाडायचे का उभा करायचे, आम्हाला काय लोडे, आम्हाला काय लोडे. उद्या आम्ही मागच सांगितलेले, आपले कागदपत्र तयार ठेवा, निवडणूक फॉर्म भरायचे. उद्या त्याला कॅन्सल झालं तुमचं वायाला जातील, जाऊ दे, गेले पैसे वायाला जातील, कागदपत्र काढले जाऊ द्या वायाला गेले, पण रेडी राहा. काय मला असं म्हणायला नको वचकून निवडणूक ठरली बा आता कागदपत्र कवा काढून काय करू, आपल्या आधीच काढून ठेवून काय फरक पडायचा ज्यांना ज्यांना त्यातून एक दिला जाईल, बाकीचे परत कागद रद्द होतील जर ठरलं तर. आम्ही रेडी आहेत, काही अडचण नाही. फडणवीस साहेबाला म्हणता येत आम्ही रेडी.
गरिबांची लाट आहे, गरिबांची लाट आहे. काय या गरिबांचं म्हणणं आहे नेमकं, त्यांना परिवर्तन कशासाठी हवं?
ज्याचे प्रमाणपत्र निघाले तो डोळ्याने बघतो, त्याचा मुलगा लागला, मुलगी लागली, कुणी नोकरीला लागलं, कुणी ऍडमिशनला लागलं, काही काहीचे ऍडमिशन होत नव्हते ते व्हायला लागले, अनेक अनेक फायदे झाले. ते समजा यांचं प्रमाणपत्र निघालं, याने ऐकलं, निघालं वाटतं मला आपलं ही निघाल, त्याच्यासारखं आपल्या लेकराचं होईल. म्हणजे मराठा आता परिवर्तनाच्या दिशाने निघा, त्याच्या लेकराच्या भविष्याच्या बाजूने बोलायला लागला, पक्षाच्या नेत्याच्या बाजूने पक्षाच्या बाजूने नाही बोलायला लागला. आपली जात, आपले लेकरं मोठे होतील, आपलं कुळ मोठं झालं पाहिजे. आपल्याला ज्याच्यावर आपले संसाराची भिस्त आहे तो मुलगा किंवा ती मुलगीच आता मोठी झाली पाहिजे.
तिचा पाया भक्कम झाला पाहिजे, हे माझ्या मराठ्याने मनामनात कोरलं. त्यामुळं घोंगडी बैठकीला बी मराठी येते, घरी बसत नाहीत, कारण प्रत्येकाला आशा आहे की एवढी संधी आता आरक्षण घेण्याची. राजकीय नेते कोण बोलावं तर आपलं लेकरू मोठं होणार आहे, ती संधी चालली. हे नेते संधी 5 वर्षाला आहे, याला संधी देण्यापेक्षा आपलं लेकरू का मारायचं हे प्रत्येक मराठ्याला वाटायला लागलं. आणि ती घोंगडी बैठक आहे, ती काय सभा नाहीये. तिथं 15 जण असले तरी ती सभा होती, बैठक होती. ती घोंगडी बैठक आहे, ती काय सभा नाही म्हणून ते भरलंच पाहिजे किंवा एखादं ग्राउंड किंवा एखादं मंगल कार्यालय असं काहीच नाही. 100 असले तरी बैठक सुरू, 1 लाख असले तरी ती बैठक सुरू, घोंगडी बैठक. आम्ही चर्चा करतोय आरक्षणावर, पण मराठ्यांचं मनातून काळजातलं मन सांगतो मी तुम्हाला, सगळ्या मराठ्यांचं सध्या लेकराच्याच बाजूनं ओढणं चालू आहे. त्याच्या लक्षात आलं शेजारच्या पोराला प्रमाणपत्र मिळाले, त्याला अमुक फायदे झाले, आपल्याला उद्या मिळालं तर आपल्या सुद्धा लेकराचं असंच कल्याण होईल. म्हणून नेता 70 वर्षापासून मोठा करतोय, आपले लेकरं जात मोठी करू आज. हे मराठ्यांनी मनात पक्क घेतलं. कोणीही बोलत नाही त्यांच्या बाजूने, फक्त कोण बोलतंय मी सांगतो तुम्हाला, आमदार, मंत्री, त्यांनी 4-5 जण केलेले, जिल्हा परिषद सदस्य मोठाले केलेले, आणि काही जण कामं घेतात ती, कारण इकडून त्याची तळतळ इकडेच आहे. त्यालाही वाटतंय जरी त्यांनी काम दिलं असलं आपल्याला, काय दिलं असलं, पण हे आरक्षण लेकराला लागन ना आपल्या, ते नाही बोलत, ते बोलत नाही. शेवटी जातीचा कळकळा त्यांना आहे, नेत्याचा बी आहे, पण आता ती तोडका आहे, तोकडा एकदम, ते लय सिरियस नाही घेत आता. खालचे जेवढे मराठी आहेत आमदार मंत्री सोडून, ते म्हणतात उगाच जातीच्या विरोधात नाही जायचं, पुढं आपल्यालाही पडा लागन, मग जिल्हा परिषदला पडायला लागन, पंचायत समितीला पडा लागल. ते नाही बोलत जास्त. कोण बोलतंय ते जे जास्त नेत्यावर प्रेम करतात, पक्षावर प्रेम करतात, तेच आमदार फक्त बोलतात, मंत्री बोलतात, बाकीचे आमदार बोलत नाहीत आणि बाकी कोणी बोलत नाहीत, जातीच्या विरोधात बोलणार बी नाही. त्यांना हीच जातीचं कळतंय. हे आमदार फक्त थोडे आहेत, बाकी कोणी बोलत नाही.
पाटील, या निवडणुकीमध्ये सोशल इंजिनिअरिंगसाठी सगळे मोठे नेते प्रयत्न करतात. सोशल इंजिनिअरिंग म्हणजे सगळ्या तळागाळातील समाजाला सोबत घेणं. तुम्ही धनगर आरक्षणाबद्दल शब्द दिलेला आहे, तुम्ही मुस्लिम आरक्षणाला शब्द दिलेला आहे, की मराठा आरक्षण झालं तर विषय झाला तर मी त्यांच्यासाठी लढा उभा करेन. त्यांचा कसा रिस्पॉन्स वाटतो या सगळ्या याच्यामध्ये?
मी वाटण्यावर काहीच आंदोलन नाही करत. माझा मराठा समाज आधी मी एकटा होतो, नंतर आम्ही 5-25 जण होतो, 1.5-2 वर्ष, 1.5-2 वर्ष कवा जाते एवढेच बैठकीला, किती वाढवायचा प्रयत्न केला तरी वाढत नसायचं. मी लढत राहिलो लगातार. तसं ते समोरून किती येणार आहेत, मुस्लिम धनगर बांधव किंवा बंजारा बांधव, लिंगायत बांधवाचा आरक्षणाचा प्रश्न आहे, कैकाडी समाजाचा आहे, वडर समाजाचा आहे, महादेव कोळी समाजाचा आहे, अर्ध्या आदिवासी समाजाचा आहे. मी लढणार आहे.
माझा हे ज्वलंत प्रश्न आहे मराठा आरक्षणाचा. हे संपला की मी लढणार आहे. किती येते हे मोजत नसते आंदोलनात. आंदोलनात कधीच मोजायची नसते संख्या. आपलं प्रामाणिकपणा आपण लढायचं, ऑटोमॅटिक माया फुटती, लोक उभा राहतात, आपल्या लेकराच्या भविष्यासाठी लढायला लागलेत, आपण गेलं पाहिजे, लोकांना मनाने वाटतं. आणि मला मात्र गावखेड्यात खालच्या स्तरावर मी जातीवाद करत नाही, कधी केला नाही, वरच्या केला नाही, फक्त नेते सोडित नाही, त्यांचे सोडित नाही आणि आमचे सोडित नाही, कोणी सोडत नाही. चला, धन्यवाद.
ओके.